आपल्या सगळ्यांना असं वाटतं की मला ना Personal growth achieve करायचे, मला स्वतःला इम्प्रूव्ह करायचं. पण स्वतःला इम्प्रूव्ह करायचंय म्हणजे नक्की काय करायचंय हेच बऱ्याचदा लोकांचं फिक्स नसतं. साधं एक्झाम्पल आहे, आपण मोबाईल दरवेळेस त्या मोबाईलचा अँड्रॉइड ॲप अपडेट करतो, पण तसंच आपण स्वतःला अपडेट केलंय का? आणि ते जर का करायचं असेल तर स्वतःचं स्वॉट अनालिसिस करावं लागेल, स्वतःच्या weaknesses ना आयडेंटिफाय करून त्या weaknesses वर काम करावं लागेल, स्वतःसाठी लर्निंग ऍक्टिव्हिटीजसाठी दिवसाचा काही वेळ काढून ठेवावा लागेल आणि हे सगळं केल्यानंतर या सगळ्या गोष्टींचं डॉक्युमेंटेशन ठेवावं लागेल, long-term goals set करावे लागतील, त्याचा रिव्ह्यू घ्यावा लागेल आणि या सगळ्यासाठी रोज 10 मिनिटं का होईना स्वतःशी बोलावं लागेल. सी, SelfImprovement ही काही टँजिबल गोष्ट नाहीये, ही एखादं मूर्त रूप नाहीये, ही इनटँजिबल गोष्ट आहे आणि ते तेव्हाच साध्य होईल जेव्हा तुम्ही स्वतः त्याच्यावर काम करायला.